कोपरगावमध्ये जुगार अड्ड्यांवर पोलिसांचे छापे, लाखोंचा मुद्देमाल, तब्बल पंचवीस आरोपींच्या आवळल्या मुसक्या. अहिल्यानगर जिल्हा पोलिसांनी कोपरगाव शहर व तालुक्यातील अवैध जुगार अड्ड्यांवर जबरदस्त कारवाई केली आहे. प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांच्या विशेष पथकाने तब्बल चौदा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करत पंचवीस आरोपींना अटक केली आहे. कोपरगाव तालुक्यात अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या जुगार अड्ड्यांवर धाड टाकत सर्व अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. यात येसगाव येथून एकोणीस आरोपींना अटक केली आहे, तर शहरातून सहा आरोपी ताब्यात घेण्यात आले. या संपूर्ण कारवाईत चौदा लाख तीन हजार सहाशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
कोपरगाव शहर आणि अ, ग्रामीण हद्दीमध्ये मटका चालवणाऱ्या दोन बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत येसगाव तालुका कोपरगाव या ठिकाणी एका बुकीवरती आम्ही छापा टाकला असता आम्हाला एकूण एकोणीस आरोपी आम्ही ताब्यात घेत एकूण अकरा लाख एकोणीस हजार दोनशे तीस रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. तसेच या दरम्यान रवी सानप हा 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 मटका ही बुकी चालवत असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे, परंतु तो पोलिसांची चाहूल लागताच फरार झालेला आहे. तसेच इतर चार आरोपीही त्यासोबत फरार आहेत. तसेच दुसरे आम्ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत एका मटका बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण आम्ही सहा आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. तसेच एकूण दोन लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेत जो मुख्य आरोपी आहेत रवींद्र ढोक आणि शंकर वाणी यांना ताब्यात घेतलेला आहे. अशी आज आमच्या विशेष पथकानं कोपरगाव ग्रामीण आणि शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण पंचवीस आरोपींना ताब्यात घेत एकूण चौदा लाख तीन हजार सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे.
सदर कारवाईमुळे कोपरगावसह संपूर्ण तालुक्यातील मटका, जुगार, दारू व इतर बेकायदेशीर धंदे करणाऱ्यांची धडधड वाढली आहे. पोलिसांचा गुप्त नेटवर्क सक्रिय असून पुढील काही दिवसात अजून मोठ्या कारवाईंची शक्यता नाकारता येत नाही. अवैध धंदे करणाऱ्यांची कोणतीही गय करू नये. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी कोपरगाव बरोबरच शिर्डीसह इतर भागात देखील अवैध दारू अड्डे आणि अवैध व्यवसायांवर सातत्याने कारवाई व्हाव्यात अशी अपेक्षा कोपरगाव राहता तालुक्यातून होतीये. मनीष दवंगे, एस पी चोवीस तास, कोपरगाव.